अरे नाही रे बा आमऱ्या, आपलं कुठे चालस रे? त्या मोठ्या लोकेश येतस, मोठ्या काय करतस त्या, त्यास ना त्यास ना तुंतुना वाजडतस त्या, गैरा बारिश येतस त्या.
श्याम डार्लिंग.
<laughs> नाही डार्लिंग म्हणजे म्हणजे घरचीच बाई आहे बा. हा, पण जरा मूड मध्ये आली ती. <laughs>
शामू.
आता बोलायचे मूड नाही आहे माझ्या. हा ठेव रे, ठेव रे फोन, ठेव रे चकेल.
शामोडी.
अरे बापरे, आज माझ्या स्किटची सुरुवात. ही माझी चड्डी आहे, ही माझी चड्डी आहे. अशी नाही झाली बा, काहीतरी वेगळंच दिसतंय बॉ स्किट.
ये बघ. शामू ऐक ना, मी कशी दिसतेय?
बोल ना. अरे बापरे, गैरी भारी दिसून राहिली बॉ तू, एकदम टवका. पण काय म्हणजे एवढी काय लाडी गोडी लावून राहिली तुम्हाला? एरवी तर तुम्हाला टाकल्या बदग्या गेंड्या असं म्हणत असते.
काय रे
आज काय खास आहे असं?
विसरलास?
काय काय
असं काय करतोस? अरे माझ्या बाबांचा पंच्याऐंशीवा बर्थडे ना आज.
तिने बायनी म्हणून तू लाडी गोडी लावून राहिली का?
हम्म.
ते थेरडा आज तर पडलं होतं का पृथ्वीवर?
शामू असं काय बोलतोस रे?
मग कसं बोलू? त्याचा वाढदिवस का आनंदाचा दिवस आहे काय?
आहेच मुळी.
अरे कसं आहे ते, खायला खारण भुईला भार. मी तर काय म्हणतो, त्याच्या वाढदिवसाला आहे ना आपण काडी फीत लावून निषेध केला पाहिजे.
हा तुला वाटतात ना तेवढे काय माझे बाबा वाईट नाही आहेत.
हो
हा साधे आहेत बिचारे.
असं साधा आहे का तो?
हो.
बरं मला सांग, तुझे वय काय आहे आणि तुझ्या दल्ल्याचं काय वय आहे?
बत्तीस. पंच्याऐंशी.
तरी बी साधा आहे का तो?
हा
अरे त्रेपन्नाव्या वर्षी पण अंगातली मस्ती गेली नव्हती त्याच्या.
श्याम
त्रेपन्नाव्या वर्षी माणसाचा उस्ता आहे ना थंडा पडून गेलेला असतो बुवा.
हो
हा, चूर्ण घेऊन झोपायचे वय असतं ते.
काय रे
तुझ्या त्याला काय करत होता? बरं एवढंच नाही, लग्नानंतर किती त्रास दिला त्याने आपल्याला. आपल्या हनीमूनच्या दिवशी मार्च महिन्यामध्ये सांता क्लॉज बनून तो खिडकीतून आला होता. मग नुसता घामाने असा थपथपलेला होता, घामट कथाना. त्याची दाढी पिटली असती ना, ग्लासभर घामच्या माझ्याला असता.
शी.
चाप राय तुझ्या दल्ला एक नंबरच्या.
हो रे बाबा माहितीये मला, पण माझे बाबा आहेत ना ते, आणि आज त्यांचा वाढदिवस आहे.
हा बा, हा
आणि तू विसरलास का आपल्याला राहायला घर नव्हतं तर त्यांनी त्यांचं एवढं मोठं घर आपल्याला राहायला दिलेलं आहे.
दिलं ना, मोठं घर दिलं.
हा
पण त्याच्यानंतर ते मला जावाई बापू नाही म्हणत, ते मला काय म्हणतात माहितीये का?
फुकट्या, ए फुकट्या,
फुकट्या म्हणतात.
फुकट्या,
हा ठीक आहे, या या बाबा, या बा, या या.
ए फुकट्या, ए फुकट्या.
अरे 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 बापरे बापरे बापरे.
एवढा काय दाताडा काढी राहणार रे ओ बांगट, एवढं काय अजून राहिले तुम्ही?
नाही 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 काय झालं माहितीये, लेंग्याच्या नाडीची गाठ बांधली आणि नाडी आतमध्येच सोडली, तर ते हुळहुळते गुदगुल्या.
हा? असं? ओ ओ ओ बाबा बाबा बाबा, हात घालून नाडी बाहेर काढून टाकायची ना मग.
नाही केला प्रयत्न पण काही नाही झालं.
अरे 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 अरे,
बाबा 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 बाबा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you.
बेटा चेतना, बेटा ए बेटे राहू दे राहू दे बेटा, तुला माझा वाढदिवस लक्षात आहे काय?
म्हणजे काय बाबा?
नाही नाही बाबा बाबा माझ्या पण लक्षात आहे तुम्हाला आहे ना वाढदिवसाच्या आहे ना भलत्या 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 शुभेच्छा बा.
फुकटे जावई बापू, तुमच्या पण लक्षात आहे माझा वाढदिवस.
हा, हा, हा.
काय करू मी तुमच्या दोघांचं?
बाबा, आज तुमचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे की नाही?
हा हा
आज तुम्हाला जे काही हवंय ना ते सगळं काही मागा, श्याम तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहे.
अच्छा हो,
ए, या, इकडे इकडे, हे कधी ठरलं ग?
ठरला ठरलं ठरलं बाबा, तुम्ही सांगा, श्याम सगळं पूर्ण करेल.
अरे
सगळं पूर्ण करणार जावई.
नाही म्हणजे तुमच्या लेंग्याची नाडी हात घालून नका बाहेर काढायला सांगू मला, तेवढं नको बा.
नाही अगदी एवढं काही नाही.
काय इच्छा आहे तुमची?
मला ना मला मला इन्स्पेक्टर व्हायचं होतं.
इन्स्पेक्टर का?
हा, म्हणजे असा तो पोलिसाचा गणवेश अंगावर असा परिधान करून मला असं वावरायचं होतं.
हो का?
आणि आणि तुम्हाला सांगतो, मला ना हॅलो, हा मी इन्स्पेक्टर पंढरीनाथ कांबळे बोलतोय असं मला बोलायचं होतं.
बरोबर आहे बा तुमचं, पण तुमच्या हाईटच्या माणसांना पोलिसात घेत नाही. पोलिसांचे कुत्रे सुद्धा तुमच्यापेक्षा उच्च असतात.
अच्छा काय मी मी
बाबा सॉरी सॉरी,
नाही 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 नाही
मी मी
बाबा तुम्हाला पोलीस इन्स्पेक्टर व्हायचं की नाही?
हा बेटा,
आजच्या दिवस तुम्ही पोलीस इन्स्पेक्टर.
परेड सावधान, परेड विश्राम,
बाबा, तुमच्या दोन्ही ऑर्डर आहे ना त्या मयुरपी कंसातच राहिलेल्या आहेत.
परेड हो. मयूर पिकल फोडून असा आतमध्ये आणि चलो परेड, उनके तरफ लक्ष मत दो, परेड परेड, तेज चलेगी तेज चल, एक दो एक दो एक दो एक.
अरे काय होतंय, काय होतंय?
ती नाडी हुळहुळते. चल चल.
पोलीस इन्स्पेक्टर आहे ना हो तुम्ही.
हे बेटा बेटा, पण मी आज इन्स्पेक्टर, माझा गणवेश कुठे आहे?
हो आता देते बाबा.
गण गणवेश नाही माझा, गणवेश, ही माझी टोपी, गणवेश,
बाबा ही तुमची टोपी, हा हा तुमचा गॉगल.
गॉगल, वा वा वा, गॉगल
काय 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 झालं?
गॉगल आतमध्ये गेला, हुळहुळतो तिकडे गॉगल.
सगळं आतमध्ये टाकता तुम्ही.
नाही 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 बेटा, मी खरंच इन्स्पेक्टर.
हा.
हो, आज तुम्ही इन्स्पेक्टर, हे तुमचं पोलीस स्टेशन आणि मी हवालदार.
हा
हवालदार चेतना भट रिपोर्टिंग सा.
हे हवालदार आले, पळा पळा.
बाबा बाबा बाबा, तुम्ही इन्स्पेक्टर आहात ना?
अरे हा, मी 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 विसरतो वयामाना परत. पण पण बेटा, म्हणजे आज खरंच आपण पोलीस पोलीस खेळायचंय.
हा, काही पर्याय आहे का?
हा.
शेवटची इच्छा पूर्णच करावी लागेल ना बा.
ए, मी कोण आहे? हा कोण आहे?
हा बस खाली, खाली.
अरे अरे बापरे, अरे बाप.
हा आरोपी आहे सर, याला मी आत्ताच रंगे हात पकडलाय.
आरोपी? तू आरोपी आहे, आता मी तुला सोडत नाही, मी आता तुला सोडत नाही. आता मी लांब पळू नका, जवळ ये.
अहो लांब नाही जाते मी, तुमची तंगडी तेवढी आहे.
माझ्या लातेच्या टप्प्यात ये, माझ्यापासून पळू नकोस.
नाही, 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 ऐका नाही इन्स्पेक्टर साहेब, माझ्या गुन्हा काय बुवा?
अरे हा चेतना हवालदार यांचा गुन्हा काय माहित आहे?
सर याने
यांनी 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 यांनी
अरे बापरे, अरे बापरे.
sir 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 आधी ऐकून तर घ्या ना पूर्ण.
यांनी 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 हा बोला बोला हवालदार. हा
याने काल रात्री
काल रात्री काल रात्री काल रात्री काल रात्री काल रात्री काल
मारू नका ना, मारू नका ना.
सर सर गुन्हा पुढे ऐका ना तुम्ही.
काल रात्री हा बोल बोला बोला हवालदार.
याने काल रात्री माझा विनयभंग केला.
नाही नाही नाही.
विनयभंग करतो, विनयभंग काल रात्री, विनयभंग विनयभंग विनय.
आई, आई, टेम्पलीस टेम्पलीस टेम्पलीस, थांबा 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 थांबा. काका तोंडाला येईल ते बोलते का तू?
खोटं बोलते मी?
मग
मी खोटं बोलते? आठव, काल रात्री तू माझ्यासोबत काय केलंस?
हा
अरे कुठे काय केलं मी? मी फक्त टॉवेल लावून फिरत होतो घरात. हा आंघोळीच्या आधी. त्याला काय विनयभंग म्हणतात का? नवरा आहे ना तुझ्या गळ्यात मंगळसूत्र बांधलंय ना.
सर
अच्छा, म्हणजे कौटुंबिक गुन्हा झालेला आहे तुमच्याकडनं. एक मिनिट, याला काम करा, याला आत्ताच्या आत्ता आतमध्ये घ्या आणि आणि याला टायर मध्ये टाकून ह्याचे दोन्ही टायर फोडून काढा.
नाही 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 नाही
चांगले काढा, फोडून.
अरे बापरे.
पट्टा कुठे? पट्टा, हे पट्टा कुठे ठेवलं बस.
इन्स्पेक्टर साहेब तुम्ही लेंगा घातलाय, त्याला पट्टा नाही लावता येणार.
हा थांब, मी दाखवतो
हा
सर आपण ह्याचा पट्टा घेऊया.
तुला. याचा पट्टा धर त्याला, धर धर धर, दोन्ही हात धर, याचा पट्टा.
अरे अरे काय करतोय? अरे नको ना. अरे अहो काका काय करते का चेतना?
मी तुझा पट्टा काढतो,
हा अरे नका
काढा सर, पट्टा काढा.
मी काढणार पट्टा.
हा
अरे नका.
हे काढला पट्टा.
अरे बापरे,
हा हा
मारा सर.
नको नको.
कौटुंबिक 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 गुन्हे, कौटुंबिक गुन्हे करतोस, कौट कौटुंबिक गुन्हे करतोस.
अरे बापरे, अरे डेटोर, अरे तुला मजाक वाटत राहिली.
मला मारतोस, मला
नाही नाही नाही
सर
कौटुंबिक.
नाही बहीण.
बेटा, तुझ्यावर कोणी असे अत्याचार केले तर मला सांग, मला नाही
ऐका, पंच्याऐंशी व्या वर्षी नका अंगातली मस्ती दाखव तिला.
नाही नाही.
इकडे या. बटा बटा, तिकडे कुठे चालले? अंगात नाही दमन म्हणे मी शिंगम.
सिंग
तुम्हाला इन्स्पेक्टर काही बनता येत नाही बा, तुम्ही दुसरा काहीतरी मागा बा इच्छा.
नाही बा,
हा
दुसरं काय बरं. हा, मला ना लहानपणी कराटेची जाम इच्छा होती. मी लहानपणापासून माझी इच्छा होती मी कराटे चॅम्पियन व्हावं.
शॅम्पियन नाही, ते चॅम्पियन असतं.
हा तेच ते काय ते.
आणि कराटे खेळायचे आहे तुम्हाला?
हा हा मग
सरळ सांगा ना मला कुठून काढायचे.
अहो तुम्हाला कुठून काढू, एक झालं ते खूप झालं आज.
अहो म्हणजे कराटे मुद्दाम खेळायचे तुम्हाला मला बदलण्यासाठी.
श्याम,
नाही नाही नाही
हं?
अरे त्यांची इच्छा आहे ना, आपण ठरवलं ना त्यांच्या इच्छा पूर्ण करायच्या.
अशी कशी इच्छा? आ.
आणि त्यांचं वय बघ, त्यांच्या अंगात ताकद आहे का?
हम्म.
अरे ते काय मारणार आहे तुला? तू ना फक्त असं खोटी खोटी ऍक्टिंग कर लागतंय अशी.
फक्त तुझ्यासाठी बरं का, पण त्यांनी जर काही कान फट्ट्यात बिन फट्ट्यात मारली माझ्या, तर मी पण त्यांच्या कोपचटीत एक किक मारीन.
कर ना. ए तू काय नाही करायचं माझ्या बाबांना, तुला माझी शपथ आहे, माझ्या बाबांना काय नाही करायचं.
हं. चल ठीक आहे, तुझ्यासाठी.
कर ना प्लीज. बाबा बाबा रेडी?
हा बेटा, हा
आपण कराटे खेळूया. रेडी? One two three start.
हा या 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 या
Yes yes,
या
लागून राहिलं, लागून राहिलं मला.
Shyam perfect acting करतोस, परफेक्ट. Come on, yes.
अरे खरंच लागून राहिलं मला.
यांच्या अंगात एवढी ताकद आहे.
नाही त्यांची हाडं टोचून राहिली आहेत मला. अरे बापरे, डेंजर माणूस.
चला चला दुसरा राऊंड सुरू करूया.
हा
नाही, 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 नाही. नको नको नको, मी हारलो, मी हारलो. तुम्ही कराटे चॅम्पियन.
हा बेटा
बाबा बाबा तुम्ही जिंकलात, कॉंग्रॅच्युलेशन बाबा.
बेटा बेटा मी जिंकलो, मी जिंकलो बेटा, मी जिंकलो, मी तुझ्या नवऱ्याला हरवून जिंकलो, पण मी बाप म्हणून हरलो बेटा, बाप म्हणून हरलो.
यो बाबा, काय झालं बाबा? हो बाबा. बाबा
पोरी पोरी तुझ्यासाठी मी माझ्यासारखा शक्तिशाली पुरुष नाही शोधू शकलो पोरी. मी या शक्तिहीन पुरुषाशी तुझं लग्न लावून दिलं, मला माफ कर पोरी,
बाबा
हो हो हो,
मला.
असं नका बोलू प्लीज बाबा.
तुम्ही बाय ना डाच वाशा. हम्म, दलिंदर, तिचे ऐकून मार खाल्ला मी, नाही तर एका फटक्यात मारून टाकला असतं तुम्हाला.
ए उगाच कारण नाही द्यायची ना, हे ना तुझं नेहमीच आहे, जमलं नाही ना की कारण द्यायची.
अरे अरे
अंगात दम नाही ते सांग ना, यांना पण कळलं.
ए, त्यांना काय कडलं? काय बी काय बोलतो तो?
ए माझ्या पोरीशी वाद नाही घालायचा, हिम्मत असेल तर शक्ती प्रदर्शन कर. चल ये हो तयार, मला तुझ्याशी पंजा लढवायचा.
आ कम ऑन बाबा,
ये ये
पंजा लढवायचा आहे?
आता दाखव.
ये आ,
चल मोती पंजा देतो आता.
हा कम ऑन बाबा, ये
पंजा लढवायचा. ए
बाबा, श्याम, काय केलं तू? बाबा, बाबा, उठा ना बाबा, बाबा बोला ना बाबा.
अरे पुचकला का? पुचकला वाटतं, पुचकला.
ए फुकट्या जावया, अरे एवढ्या जोरात मारतात का रे म्हाताऱ्याला?
अरे जेवण नाही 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 अरे नका ना,
मी याला सोडत नाही आता, मी सोडत नाही
मारा बाबा, मारा याला,
तुम्ही पाय ना सपाट
तुला,
द्या याला, मारा.
पाहिला. अरे नका नका ना.
मी तुला सोडत नाही.
ते- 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 ते.
अरे.